इथे आता आम्ही कॅबसाठी वेट करतोय. थोडेसे फ्लावर्स आणि एनवेलप वगैरे घ्यायचं होतं तर घेतलं. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत. वियान, मी, आम्ही दोघेही. आज buddhapornima आहे तर मोस्टली सगळेजण व्हाईटच घालून येतील. तर आम्ही सांगायचं आहे मम्मीला वगैरे, मम्मी बघेल ना आता व्लॉग.
हा हा mummy, I really miss you.
वेसाक सेलिब्रेशनचा प्रोग्राम आहे buddhapornima आणि इथे आमच्या सगळ्या कम्युनिटी सत्तर ते ऐंशी लोकांनी हा आमचा प्रोग्राम अटेंड केला.
दोन मुली ज्या होत्या त्या जिथे मी बॉर्न अँड ब्रॉटअप आहे तिथेच त्यासुद्धा आहेत आणि त्यांना भेटून तर म्हणजे माझ्या आजच्या पूर्ण दिवसाची हायलाईट होती.
तर.
म्हणजे मला बिलीवच होत नाही की. Hi everyone, welcome back. I hope तुम्ही सगळेजण खूप छान असणार आहेत, मजेत असणार आहेत. तर आजच्या टायटलवरून तुम्हाला आयडिया आलीच असणार आहे की आज आम्ही buddhapornima सेलिब्रेट करणार आहोत, ते सुद्धा कॅनडामध्ये आणि अगदी फर्स्ट टाईम. तर आज खूप जास्त एक्सायटेड आहोत. ॲक्च्युली लास्ट इयरसुद्धा हे सगळे प्रोग्राम इथे झाले, buddhapornima, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती वगैरे. बट आम्हाला काही इतकी आयडिया नव्हती, आमचे इतके कॉन्टॅक्ट्स नव्हते, त्यामुळे कुठे हे प्रोग्राम्स होतात वगैरे काही आयडिया नव्हती. आणि इनफॅक्ट यावर्षीसुद्धा आंबेडकर जयंती होऊन गेली आणि आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही आमच्या परीने आम्ही तिघंजणं एका विहारामध्ये गेलो होतो चौदा एप्रिलला मिसिसागाच्या तिकडे. बट आम्ही तिकडे गेलो आणि ते विहार बंद होतं. इतका मूड ऑफ झालेला आणि तसेच आम्ही एकदम अपसेट होऊन घरी आलेलो. बट त्याच्यानंतर ॲक्च्युली आम्ही जेव्हा मॉलमध्ये असेच रँडमली फिरत होतो आणि आमचं ना मराठीमध्ये कॉन्व्हर्सेशन ऐकून एक काका समोर आले, ते आणि त्यांची मुलगी. आणि मग आम्हाला कळलं की म्हणजे त्यांनी त्यांची ओळख दिली आणि त्यांच्या थ्रू आम्हाला कळलं की buddhist कम्युनिटीचे पण असे असे प्रोग्राम्स, हे जे काही सेलिब्रेशन्स आहेत चौदा एप्रिल buddhapornima वगैरे, हे सगळं काही इकडे सुद्धा टोरंटोमध्ये होतं. आणि आता आम्ही सुद्धा त्यांच्या ग्रुपचा एक पार्ट आहोत. तर आज buddhapornima आहे. ॲक्च्युली buddhapornima दोन दिवसापूर्वीच होती, बट आज सॅटर्डे आहे, सगळ्यांना सुट्ट्या वगैरे बघून त्यांनी एक दिवस कन्सिडर केला आहे जेणेकरून सर्वांना यायला जमेल. तर आज खूप जास्त एक्सायटेड आहोत आम्ही की आज सगळे buddhist लोक भेटतील, नवीन नवीन कॉन्टॅक्ट्स होतील आणि इथे कशा प्रकारे सेलिब्रेशन करतात तेही मी तुम्हालाही दाखवू शकेल. मी पण बघेन फर्स्ट टाईम. बट त्याआधी मला बनवायचं आहे जेवण. जेवण म्हणजे भाजी बनवायची आहे. ॲक्च्युली पॉटलक ठेवलं आहे त्यांनी, मेनू ठेवलेला आणि त्या मेनूमध्ये बऱ्याचशा भाज्या, डाळ, पुरी वगैरे होतं आणि त्यातलं प्रत्येकाने एक एक चूज करायचं होतं. तर मी कॉलीफ्लॉवर बटाट्याची भाजी चूज केली आहे आणि जवळपास वीस लोकांच्या क्वांटिटीचे मला बनवायचे. तर पहिलं चॅलेंज मला आजच्या व्हिडिओमध्ये हेच आहे की वीस जणांचं जेवण बनवायचं आहे मला. मी यापूर्वी कधी इतक्या क्वांटिटीचं नाही बनवलं आहे, टू बी व्हेरी ऑनेस्ट. आणि दुसरं चॅलेंज माझं हे आहे की माझ्याकडे भांडीच नाही आहे तेवढी. म्हणजे आम्ही फक्त कधी कोण गेस्ट आले, दोन तीन जणं आले तर तेवढं मॅनेज होतं. बट तुम्हाला माहितीच आहे माझ्या रोजच्या वापरातली भांडी दोन तीनच आहेत माझ्याकडे इनबिन आणि त्याच्यातच मला करायचं आहे. तर बघूया कशी बनतीये, काय कसं होतंय सगळं, मी कसं मॅनेज करते ते दाखवते तुमच्यासोबत आणि मी कशी भाजी बनवते तेही तुमच्यासोबत शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला पहिले भाजी बनवून घेऊया. तर फ्लावर वगैरे मी रात्रीचेच फ्लॉरेट्स त्याचे काढून वगैरे ठेवलेली, थोडीफार तयारी करते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते.
Had a few kids, bought a new house, promised you heaven, but it never did work out. Got a new job and moved uptown. I bought you everything, you never questioned why. All this time I waited for a season where everything felt right. All the different phases and the reasons to make it all worthwhile. My best kept secret is I never loved you quite enough. There in the moment, in my white dress, an overwhelming second of regret.
Do you know this part? Yeah. Don't cut too high. Don't cut too high.
Driving on a freeway with no.
तर इथे मी रेडी झालेली आहे, आम्ही तिघंसुद्धा रेडी झालेलो आहेत आणि आज buddhapornima आहे तर व्हाईट कपडेच घालावे लागतात. तर वियान मी आम्ही तिघांनी पण ॲक्च्युली ट्विनिंग केलं आहे.
व्हाईट टॉप आणि ब्ल्यू जीन्स. इथे लँटर्न्स रेडी ठेवलेत बॅगमध्ये, भाजीसुद्धा भरलेली आहे. तर आता आम्ही निघतो आणि तिथे कशा प्रकारे सेलिब्रेशन वगैरे होतं हे सगळं मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवते. ब्लॉग शेवटपर्यंत पहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थोडंसं मला मोटिवेशन मिळतं तुमच्या सबस्क्राईबने आणि कमेंटसुद्धा करा, लाईकसुद्धा करा. तर चला जाऊया आता.
In a world of green, just like a dream, you and I standing wild and with petals.
आता इथे आम्ही थोडंसं आम्हाला एक दोन स्टफ घ्यायचं होतं, ते म्हणजे फ्लावर्स आणि एनवलप वगैरे घ्यायचं होतं, ते घेतलं. ॲक्च्युली आम्ही ठरवलेलं की सबवेने जायचं, बट आता इतकं जास्त लेट झालं आहे. साडेबाराचा प्रोग्राम आहे आणि आता वाजलेत ऑलरेडी इथे बारा आणि आम्ही इथेच आहोत आणि पोचायला एक तास लागणार आहे. तर आता प्रशांत कॅब बुक करताय आणि मग कॅबने बघू आता, मे बी पोचू आम्ही on time.
Oh, dandelion, the strength that you've shown, stronger each year. Look how we hold on through the toughest of times. We still stand strong. Through pavement we will grow. Forever we will grow.
Mama, this is a mansion.
हाय, कशी आहे?
काय मी मस्त.
खूप टाइम नंतर भेटतोय, नंतर मध्ये बोलणंच नाही आलं.
हो हो हो. मला मी नाही, मला वाटलं होतं तुम्ही आज येणारच.
हम्म, मागच्या प्रोग्रामला नाही पोहोचले मी, ते विमेन्सचं होतं ना.
हा हा.
Is there a dustbin? Yep.
कुठे ठेवायचं जेवण इकडे?
Mama, Mama, Mama.
हम्म? ठेवायचं. हम्म.
Uh, this. Oh,
सोन्याची बाटली.
तर आता आम्ही पोचलो इथे. खूप मोठं kitchen आहे इथे.
it's cold.
सध्या आता आम्ही ठेवून देतो आहे जे पण जेवण वगैरे आणले आणि ग्लास पाणी वगैरे सोबत घेऊन वरती सगळी सिटिंग अरेंजमेंट आहे, तर वरती जाऊ.
आम्ही एक्झॅक्ट एक वाजायला पाच मिनिट कमी असताना पोहोचलो इथे आणि आम्हाला वाटलं प्रोग्राम स्टार्ट वगैरे झाला असेल, बट ॲक्च्युली आम्ही खूप लवकर आलो आहे. आता दीड वाजत आला तरी बरेचसे जण नाही आहेत आणि वाट बघतो आम्ही त्यांची. जोपर्यंत ते सगळेजण येत आहेत तोपर्यंत थोडंसं आजूबाजूचा हा जो परिसर आहे तो आम्ही थोडंसं एक्सप्लोअर करतो आहे, तुम्हालाही दाखवतो. आणि ज्यांच्याबद्दल मी घरातून निघताना बोललेले की आम्हाला जे काका मिळाले आणि त्यांची मुलगी वगैरे, तर ते सुद्धा आहेत. मी थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. मी सकाळी व्लॉगमध्ये बोललेली जे आम्हाला भेटले ते.
Oh, <laughs> really?
हां साक्षी, काय बोलायचं आहे मम्मीला वगैरे?
Hi.
मम्मी बघेल ना आता व्लॉग?
Ha, ha. Mommy, I really miss you.
<laughs>
In this part of the world, uh, it's not a public holiday. Uh, since all of you had to work, uh, you could not celebrate Buddha Purnima on the, on the full moon day. But today, uh, all of you came to the temple, and even, uh, almost all Buddhist communities are celebrating Vesak Day, Buddha Purnima Day, uh, this weekend, today and tomorrow. So we also have, uh, we st- already started yesterday. Uh, Dutiyampi Sangham Saranang Gacchami. Tatiyampi Buddham Saranang Gacchami. Tatiyampi Dhammam Saranang Gacchami. To the worthy one, to the fully enlightened Buddha, I take refuge in the Buddha, I take refuge in the Dhamma, I take refuge in the Sangha. A Yakkha. Yakkha means Yaksha, devil, powerful devil. The Buddha said, no, I'm not a Yakkha. So you're not a Deva, you're not a Gandharva, you're not a Yakkha. That loving kindness meditation is what we thirty years. The half of Indian population.
A few moments later.
Oh, the lilac snow drifting down so soft and slow outside my window. I watch it go. Oh, the lilac snow. Though the world
तर आता सगळ्यांनी जेवायला घेतलं आहे. वंदना झाली, त्यानंतर meditation पण झालं. meditation च्या वेळेस मला व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण की मग ते डिस्ट्रॅक्शन होतं आणि मी स्वतःसुद्धा मेडिटेट करत होते, तर त्याच्यामुळे meditation नाही केलं. आणि आता पहिले जेवायला आले.
I did it.
मी माझीच भाजी घेतली आहे, फ्लावर आणि बटाट्याची चपाती आणि वांग्याची भाजी घेतली. माय भाजी taste so good.
I know. But I'm just not taking it because I don't like it. You made something else.
Whisper softly on the wind as memories come flowing in. Oh,
Yeah, I never built metal spoons in your restaurant.
Round मारून आलेली आहे आणि माझी भाजी संपलेली आहे. यम्मी.
Could you get him to eat for me?
आजच्या प्रोग्राम बद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला?
आजचा हा बुद्धजयंती प्रोग्राम खूपच छान झाला.
कसा प्रोग्राम झाला?
या निमित्तानं सगळ्यांची भेटी गाठी झाल्या, बुद्धवंदना झाल्या, सगळ्यांनी एकत्र बुद्धवंदना घेतले आणि खूप चांगलं वातावरण होतं. इंडियामध्ये असताना आम्ही करायचो, पण इथे ही वेगळीच अनुभूती आहे. म्हणजे एक असं वाटतं की आपण म्हणजे कुठे इंडियामध्येच आहोत की काय ग्रुपमध्ये आहोत.
हा,
खूप छान ओळख पाळख, भेटीगाठी, सोबत जेवणं, पिकनिकसारखं खूप छान वातावरण.
आणि साक्षी, तुला काय बोलायचं?
मला खूप आनंद झाला की मी प्रोग्राममध्ये आली आणि खरंच खूप छान प्रोग्राम होता हा. अम, काही वेळ आपण meditation ही केलं आणि खरंच it was like amazing experience. Jai Bhim.
Because she is gonna give you a gift for participating in the painting. हो हो, टाकते आधी चॉकलेट.
I want chocolate.
Not a teenager.
Outside my window,
ए, चला चला, फोटो काढा.
oh, the light.
खूप छान प्रोग्राम झाला. अं, खास करून जेवण, सर्व लेडीज गँगने जे जेवण केलं होतं ते खूप छान सुंदर केलं होतं आणि सर्वांना खूप आवडलं.
हा, जेवण. आता नेक्स्ट प्रोग्राम कोणता आहे का नेक्स्ट वर्षी?
आता नेक्स्ट समर पिकनिक असेल. आपण हा आपण कळवूया तुम्हाला सर्वांना.
अच्छा.
हा आमचा वेसाक सेलिब्रेशनचा प्रोग्राम आहे, buddhapornima, आणि इथे आमच्या सगळ्या कम्युनिटी सत्तर ते ऐंशी लोकांनी हा आमचा प्रोग्राम अटेंड केला. तर तुम्ही पण आंबेडकराईट buddhist असाल, जी टी एमध्ये राहत राहणार राहणारे असाल किंवा ऑन्टारिओमधले, तर प्लीज आमच्या तृप्तीला सांगा, ती तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये ऍड करेल. Thank you.
As memories come flowing in.
Shoaib Shoaib is going to be leader.
बॉम्बे मध्ये.
हा, माझे वडील. प्रिया स्कूलच्या प्रिया स्कूल आहे ना, आमची शाळा आहे.
हा, माझे पप्पा एच एल मध्ये होते. एच एल मध्ये.
हो, काकाला ओळखते ना? पूर्वा, पूर्वा.
अं, पूर्वा वगैरे माहितीये, माहितीये.
पूर्वा दोशी. पूर्वा पण माहितीये ना?
पूर्वा दोशी माहिती आहे ला. पूर्वा दोशी ती गोरी ना, गोरी ना.
As the candles on the tree
बघितलं, पण विचारलं म्हणून आता कळलं.
हो.
मी रेसची आहे.
तू नेरूळ
अरे, रसायनी बोलले तर कोणाला कळत नाही
softly light
अरे रसायनी पण नाही कळत, मी पनवेल.
ना.
then the quiet of the winter night was filled with wonder and pure delight.
आता programme झालाय आणि आता मी ना
Oh, the lilac secrets of
खूप जास्त आता आम्ही टायर्ड झाले ना. आता मी डायरेक्ट तुमच्याशी घरी गेल्यानंतर बोलेन.
song of gifts we've known. Oh, the lilac snow whispers softly on the wind as memories.
तर आता जस्ट आम्ही घरी आलेलो आहोत आणि पहिले आता जरा चेंज वगैरे करते. मी आज खूप दिवसांनीच हे असं मेकअप वगैरे केलं ना, डोळ्यांना वगैरे लावले, तर मला ते खूप विचित्र वाटते, म्हणजे असं अवघडल्यासारखं वाटतंय. सगळ्यात आधी थोडं फ्रेश वगैरे होते, एक तास जरा आराम करते, फोन चार्जिंगला लावते, बॅटरी पूर्णपणे डाऊन झालेली आहे. आणि माय गॉड, आजचा दिवस इतका भारी स्पेंड झालेला, म्हणजे मी लिटरली विचारसुद्धा केला नव्हता. म्हणजे जग इतकं छोटं आहे, म्हणजे कल्पनासुद्धा मी केली नव्हती की मलाच माझ्याच माहेरच्या मुली भेटतील वगैरे. आणि बरेचसे ओळखीचे म्हणजे असे नात्यामध्ये असलेले पण लोकं भेटले. ते मी तुम्हाला सांगेनच पुढे सगळं कसं कसं काय काय झालं आणि कसं होतं आजचं सेलिब्रेशन, वेसाक सेलिब्रेशन. तर सगळ्यात आधी पहिले फोन चार्जिंगला लावते. वियानने तर कपडे वगैरे चेंज केलेत, तो लागला आता त्याचं खेळायला, त्याने फ्रेंड्स बनवलेत, आता त्याला रोब्लॉक्स वगैरे काय बरेचसं काय गेम वगैरे प्ले करायचं आहे त्याला. बट मी तुमच्याशी आता थोड्या वेळाने बोलते.
Three hours later.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, आता झोपायची वेळ झालेली, भरपूर जास्त लेट झालेलं आहे. बट मी म्हटलं व्लॉगचा शेवट करायचा राहिला. आजचं जे बुद्धपौर्णिमेचं सेलिब्रेशन होतं खूप म्हणजे खूप खूपच छान झालं. जसं काय असं वाटलं की इंडियामध्येच आलो, सगळे आपली लोकं होती आणि त्यातले बरेचसे तर म्हणजे ओळखीचेच निघाले, म्हणजे असं दूर दूरची ओळख असलेले. आणि मी व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं सुद्धा, दोन मुली ज्या होत्या त्या जिथे मी बॉर्न अँड ब्रॉटअप आहे तिथेच त्यासुद्धा आहेत. आणि त्यांना भेटून तर म्हणजे माझ्या आजच्या पूर्ण दिवसाची हायलाईट होती. म्हणजे मला बिलीवच होत नाही की आम्ही एका ठिकाणी जन्मलो, एका ठिकाणी एका स्कूलमध्ये वगैरे होतो आम्ही. आमचे बरेचसे कॉमन फ्रेंड्स, आम्ही खूप जरे म्हणजे असे कॉमन लोकांना ओळखतो. आणि इंडियामध्ये असताना कधी आम्ही एकमेकींना भेटलो नाही, कधी तेव्हा तिथे ओळख नाही. आणि डेस्टिनी बघा की आम्ही कॅनडामध्ये येऊन आता भेटलो आहे, तर खूप छान वाटतं, बरं वाटतंय. होपफुली आता इथून पुढे जेवढे काही इव्हेंट्स असतील, काही फंक्शन्स वगैरे असतील तर आमच्या तेवढ्या भेटीगाठी होत राहतील. तर आजचा दिवस खूप छान गेला. वियानने एकदम म्हणजे वियानचं तर आजचा दिवस खूपच म्हणजे वियानने तर ब्लास्टच केलं आहे. भरपूर पळत होता इकडून तिकडून वियान, म्हणजे जागेवरच नव्हता तो. आणि आमच्याही खूप साऱ्या गप्पा चालू होत्या. तर ओव्हरऑल आजचा दिवस छान गेला. तर I hope तुम्हालाही हा व्हिडिओ बघण्यात आनंद वाटला असेल, मजा आली असेल. जे कोणी buddhist आहेत आपल्या इंडियामध्ये त्यांना इकडे भारताबाहेर कशा प्रकारे आपले buddhist जे कल्चर आहे हे कशा प्रकारे सेलिब्रेशन्स वगैरे करतात ते मी दाखवायचा प्रयत्न केला. आणि जे नॉन buddhist आहेत त्यांनाही buddhist धर्मामधले थोडंफार समजलं असेल, ब बघायला तुम्हालाही आवडलं असेल असं मला वाटतंय. सो पाहत राहा असेच व्हिडिओ माझे. मी असेच छान छान काय काय दाखवायचा प्रयत्न करते, जेही माझ्या लाईफमध्ये होतं ते बेसिकली मी दाखवायचा प्रयत्न. सो जर का तुम्ही इंटरेस्टेड असाल तर प्लीज चॅनलला थोडं भरभरून प्रेम द्या, कमेंट्स करत जा, इतरांसोबत शेअर करा. आणि मी भेटेन तुम्हाला पुन्हा अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.